आणि किती छान असा कलर उतरलाय. तर बघा आता संध्याकाळ झाली आणि माझा स्वयंपाक हे झालाय बघा. मी लवकर स्वयंपाकाला लागले होते सहा वाजताच बघा. तर चपात्या पण करून झाल्या, टमाट्याची भाजी पण करून झाली, लेकरांना पोहे केलं तर खायला, लेकरांनी पोहे पण खाल्लं. तर म्हणलं आता सगळा स्वयंपाक झाला, थोडंसं वेगळं काहीतरी करावं म्हणलं लेकरांना. तर बघा म्हणजे मी ते पदार्थ कधी केला पण नव्हता आणि पहिल्यांदाच करते. तर बघा आता ते कसं होतंय. तर बघा ते उडदाच्या डाळीपासून मी काय बनवणार आहे दाखवते. म्हणजे रोज आपण करतो पण बेसन पिठापासून करतो बघा, पण मी तेच आता उडदाच्या डाळीपासून करणार आहे. तर बघा उडदाची भजी तर मी आता करणार आहे साधे सिंपल थोडी वेगळ्या पद्धतीने रेसिपी बघा, म्हणलं दाखवा तुम्हाला. तर बघा मी काय काय सामान घेतलंय दाखवते. इथं घेतली कोथिंबीर, लसूण घेतलाय सोलून आणि मिरची घेतली चिरून आणि जिरे. तर एवढं सामान घेतलंय. ह्यात फक्त मला मिरी पाहिजे होती पण मिरीच नाही आहे टाकायला, म्हणून मी कॅन्सल केली टाकायची. तर बघा ह्यातलं मी थोडं थोडंसं ना कुटणार आहे, ह्यातलं थोडं निम्मं निम्मं आणि निम्मं टिचून टाकणार आहे. तर हे बघा उडदाची डाळ मी दोन छोटं कप भिजाय टाकली होती बघा, आणि खूप छान अशी डाळ भिजली बघा, कशी फुलली. जवळजवळ एक दोन तास झाले मी भिजाय टाकलेले, दोन तीन पाण्याने धुतली बघा हे डाळ. तर चला सगळं स्वयंपाक ही करूस तर डाळ चांगली भिजली. आता मी ही पाणी काढते आणि बारीक करून घेते. तर बघा मी डाळीतलं पाणी काढलं आणि थोडी थोडीशी घेतली बारीक करायला. बघा आता बारीक करायची आता हे डाळ लय बारीक पण नाही आणि लय मोठे पण नाही, थोडीशी मध्यम ठेवणार आहे बघा. आता माहीत नाही कसं होतंय, पहिल्यांदाच करायला लागले. काय
माझ्यासोबत कसं खेळतेस ते?
दुर्गा संग खेळ
दे दुर्गा महाते पाहून
आपलं घरात खेळ, झोका अडकून दिला झोक्यावर. चला घेते बारीक करून. आणि आता दहा पंधरा मिनिटं झालं आत्या पण आल्यात बघा, हाय तिकडं पलीकडं बसल्या. तर एवढंच करायचं बाकी राहिले, बाकीचा स्वयंपाक झालाय बघा. इथं बघा मी बिना पाण्याचं ना डाळ बारीक करायला घेतली होती, तर अशी बारीक होती. थोडंसं नॉर्मल पाणी ह्यात ओतून घेते आणि बारीक करते. इथं बघा मी डाळ सगळी बारीक करून घेतली, असं लय घट्ट पण नाही आणि लय पातळ पण नाही. आणि सगळं सामान चिरलेलं मी टाकून घेणार आहे आता याच्यामध्ये. खरं तर सगळं बारीक करायला पाहिजे होतं, पण अशी जरा चव लागते का बघायचंय. आणि कोथिंबीर पण टाकून घेणार आहे. तर चला ह्यात मी आता हळद टाकते आणि चवीनुसार मीठ, आणि सगळं खलवल्यानंतर तुम्हाला दाखवते कसं झालं. तर आता बघा मी सगळं सामान टाकून घेतले, चवीनुसार मीठ पण टाकून घेतले, हळद पण टाकली आणि त्याच्यामध्ये बघा सोडा पण टाकतात बरं का, पण मी नाही टाकला, कंचित तरी टाकतात थोडा का होईना. पण सोडा टाकल्यानंतर काय होतं लगेच विरघळतं बघा हे पीठ, आणि तेल पण लय ओढून घेतं हे सगळं सामान हे टाकून घेतलेलं सगळं हे पीठ बघा. त्याच्यामुळं मी काय सोडा नाही टाकला, सोडा टाकला फुगत्यात बघा भजी. काय हा बघते, थांब आले. आणि इथं ठेवलं मी तेल तापण्यासाठी, तेल पण तापलंय. तर बघू आता कशी होतात भजी कशी नाही काय माहिती नाही, ह्याच्या आधी काय केले नाही तर पहिल्यांदाच करते बघा मी तर. तर चांगले झाले तर नक्कीच सांगेन तुम्हाला. केल्या केल्या आत्यांना देते, आत्या सांगतात लगेच. बघा इथं मी सगळं सामान टाकलंय आणि पीठ पण खलवून सगळं घेतलंय. बघा मी असं थोडंसं जरा घट्टच ठेवलंय, तरी पण असं हातात धरल्यानंतर पातळ दिसतंय, पण आता माहिती नाही मापात झालंय का कसं झालंय, तेलात टाकल्यानंतर कळल. तर तेल तापले का बघू आपण. तर तेल काय आणखीन भरपूर तापलेलं नाही, थोडंसं तापलंय. तर तेल तापून देते आणखीन. बघा इकडं ओमने त्याचं घर केलं या, घरात खेळतो बघा. बरं आपलं घरात एका कोपऱ्यात खेळतो या, बाहेर गेला एकामेकाला हाणामारी करतात, भांडणं करतात, मग सगळे एका जागी असतात. त्याच्यामुळं मला ते म्हणतोय लय वेळ झाला मम्मी मी कोप केली बघ. हा छान आहे.
होय, काय करताय नक्की, करताय काय तुम्ही?
हा घर केलंय.
हा?
आत्या होत्या दुर्गापाशी, ह्याने बघा हाताला धरून आणलंय आत्याला घर बघायला त्याचं.
कोण कोण खेळते?
एकटाच आहे, लय वेळ झाला एकटाच खेळतोय. त्याला म्हणलं नको जाऊ बाहेर, भांडणं करतात, एकटाच खेळ म्हणलं. खेळतोय इथं नादी लागलाय कसा तरी, येतोय सारखा सांगत. आणि दुर्गा इथं झोपली, राधूने दिली मालिकाला.
स्वयंपाक केला का करायचा?
स्वयंपाक केलाय की ती हे करते या.
मी भूक नाही मला,
स्वयंपाक लय वेळ झाला केला, तुम्ही आणता आता स्वयंपाक झालता माझा.
भूक नाही मला ग.
भूक नाही का?
आता मी आधीच पोळी चपाती खाऊन आली.
तुम्ही आलता तेव्हाच भाजी झालती, चपात्या झालत्या, पण हे काय डाळ भिजाय टाकली होती उडदाची, म्हणलं भजी कशी होतात बघा, म्हणून उशीर झाला. तर तेल तापलंय बघा, चला मी सोडून घेते भजी आता. आणि इथं बघा मी ना तेलामध्ये भजी सोडून घेतलं तर, आणि भजी सोडताना तेल लय तापलं होतं म्हणून आता थोडासा गॅस मी बारीक केलाय. आणि खालच्या बाजूने बघा एकदम भारी भाजलं तर तर मी दाखवते तुम्हाला. गॅस बारीक केला म्हणून थोडंसं चिटकाय लागलंय खाली, पण नाही बरं का चिटकलं. तर ह्या बाजूची पलटी करून घेऊ, नंतर दाखवते तुम्हाला मी. बघा मी पलटी करून घेतली आणि किती छान असा कलर उतरलाय बघा. आता मी गॅस थोडासा फुल करते, म्हणजे बघा हे भाजून निघालं आतलं हे सगळं पीठ, म्हणजे कच्चं राहणार नाही. तर वासले भारी येते बरं का, खाल्ल्यानंतर कळण कसं झालंय ते. थोडासा सोडा टाकते राहिलेल्या पिठात, म्हणजे थोडं ना कुरकुरीत होतं ना आणि मऊ पण होतं. चला आता पहिला घाणा तळून घेतलाय आणि मी आता हे तेलामधलं बाजूला काढते बघा हे सगळं, आणि दुसरा घाणा टाकते ह्याच्यामध्ये. बघा इथं चांगलं तेल नितळून घेते आधी.
एकदम गोल असे झाल्या. तर आधी चमच्याने सोडत होते पण परत हाताने सोडलं. चमच्याने लय मोठं मोठं पडायला लागलं होतं, त्याच्यामुळं हाताने सोडलं. तर बघा दोनच घाण्यात भजी करून झाली, कारण मी थोडंसं भिजाय टाकलं होतं पहिल्यांदा करते म्हणून. तर खरंच चांगली झाल्यात बरं का, वास पण येते चांगली आणि अशी फुटली पण नाहीत आणि विरघळली पण नाहीत. मी नंतर सोडा टाकला होता त्या पिठामध्ये. तर बघा अशी एवढे झाल्या. तर म्हणलं पहिल्यांदाच करते, आपले थोडीच करून बघावं. तर चांगली झाली तर मग परत लेकरं करायला होते बघा. आणखी त्या लेकरांमुळे तर मिरची मी अशी चिरून टाकली ह्याच्यामध्ये आणि लेकरांना पण खायला दिलाय बघा. तर झालं तर अशी करून आता मी देते आत्यांना खायला. बघा आत्या काय सांगतात कशी झाल्यात कशी नाही. तर तर बघा रात्री जेवणही झालं, मी काय व्हिडिओ घेतला नाही कारण जेवण करायला खूप उशीर झाला होता. आत्या पण जेवण करून आल्या होत्या, परत सगळेजण जेवलो अकरा साडे अकरा वाजता, म्हणून व्हिडिओ काय घेतला नाही. आणि सकाळच्या पारीचा आत्या निघून गेला बा चलत चलत तिकडे व्यायाम करत. आणि तिकडल्या घरी बघा कोणीच नाही, तरी पण आत्या तिकडे गेल्या तर आणि बिना सांगताच गेल्या, कधी गेला काय माहितीच नाही. तर मी आता आत्यांना करते फोन. खरं तर आत्याने जायला पाहिजे नव्हतं बरं का, कारण तिकडं कोणी नाही, सगळे जयंतीला गेलात आणि तिकडनं तसेच कुठं जायच्यात काय माहिती नाही मला. पण आत्या म्हणत होत्या, मला वाटत होतं आत्याने पाच सहा दिवस इथंच राहावं आता, पण बघू आता फोन केल्यानंतर काय म्हणतात. येत्या बरं का, फोन करून विचारावं लागेल काय करतात काय नाही, कारण आपा पण कामावरती गेले होते रात्री, तसंच तिकडं गेला असेल तर काय माहिती नाही, त्याच्यामुळं गेला असताना म्हणतात पारोस हे काढावं लागतं. आता तिथं कोणीच नाही, इथं थांबल्या मग काय कशाचं पारोस आणि कशाचं काय, घरात काय कचरा हे काय होत नाही. त्याच्यामुळं आत्यांना थांब म्हणते थांबा इथंच पूजा आणि ते येऊस तर, कारण पूजा आणि भाऊजी आले की आत्या लगेच जात्यात तिकडं. मग घरी कोणी नाही म्हणलं तर तोपर्यंत इथं आत्यांना थांबवून घेते, नाही तरी पण आत्या तिकडं आदनं जाणारच बघा, का मग काय माहिती असं करतात. होय दुर्गा, दुर्गा माव. आणि दुर्गा मावाला मी लय दिवसात नाही फ्रॉक घातली बघा, तिला गंध पावडर काही केलं नाही मी, करायचंय. आंघोळ सकाळीच झाली दुर्गाची. हाय दुर्गा, मम्मी लय कटाळा करते आता, हाय का नाही गंध पावडर करायला. आता टक्कल केलंय, केस भरपूर होते ना तिच्या ढाक्याला, तर सारखी तिला नीटनाटके ठेवायचे. आता टक्कल केलंय त्याच्यामुळे ते गंध पावडर नाही केलं तरी चांगली दिसते. कशी फिरते या हाय का. आणि मग इकडं बसलाय. आणि सगळ्यात महत्वाचं सांगायचं राहिलं, अं, ओमचा बर्थडे बघा जवळ आला ह्या दोन दिवसात. तर मी तारीख काही सांगणार नाही, कधी असेल तुम्ही ओळखा मग ह्या दोन दिवसात म्हणल्यावरती. तर साधा सिंपल मी ह्यांना घरातल्या घरात करायला लावणार आहे, नको नको म्हणतात पण म्हणलं असू त्या लेकराचा बर्थडे आलाय खूप दिवसात ना, साधा सिंपल काय ना करायचा. तर बघा ह्या दोन दिवसात ओमचा बर्थडे आहे आणि गेल्यानंतर पण तुम्हाला व्हिडिओ दाखवेन बघा. तर इथंच व्हिडिओला एंड करते आणि मला आता धुवायचेत कपडे.